नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक झटपट आणि पटापट होणारी भाजीचा प्रकार बघणार आहोत. जर एखादी कोणती भाजी खाण्याचा कंटाळा आला असेल किंवा भाजीच खाण्याचा कंटाळा आला असेल ना, तर झटपट होणारा हा एक अत्यंत उपयोगी पर्याय आहे. तर त्याच्यासाठी लागणारा आधी साहित्य बघून घेऊया. इथे मी एक वाटी मसुरीची डाळ घेतलेली आहे. ही मसुरीची डाळ मी स्वच्छ पाण्याने धुवून आणि साधारण 15 ते 20 मिनिटे पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. तर ही एक वाटी मसुरीची डाळ आहे. इथे मी साधारण 2 मध्यम आकाराचे कांदे असे थोडेसे मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर फोडणीसाठी आपल्याला मोहरी लागणार आहे, जिरे लागणार आहेत, हळद लागणार आहे, लाल तिखट लागणार आहे, हिंग लागणार आहे, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर लागणार आहे. तर इथे मी गॅसवरती एक कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. त्यामध्ये साधारण 2 मोठे चमचे आपण तेल घालून घेऊयात. तेल छान गरम होऊन द्यायचे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा छोटा मोहरी घालायची आहे. मोहरी पण छान तडतडली पाहिजे. वा मस्त. आता मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे पण मस्त फुललं पाहिजे. पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये हा चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला थोडासा गुलाबी रंगावरती छान परतून घ्यायचा आहे. गॅस मी मीडियम आचेवरच ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने हा कांदा मी छान पैकी तेलावरती परतून घेतलेला आहे. आहा, क्या बात आहे, का सुंदर सुवास येतो या कांद्याचा, क्या बात आहे. आता हा कांदा परतून झाला आपला की यामध्ये जी आपण भिजवलेली मसुरीची डाळ आहे ना ती घालायची आहे. ह्याच्यातलं मी पाणी बऱ्यापैकी पाणी उपसून घेतलेलं आहे.
आता ही डाळ ह्यामध्ये घालून घ्यायची आहे. एक साधारण 5 मिनिटे ही डाळ आपण या कांद्यासोबत परत एकदा परतून घेऊया छानपैकी, जेणेकरून त्याची चव खूप छान लागेल. आणि परतूनच ह्याच्यावरती आपल्याला परतत असतानाच ही डाळ आपल्याला झाकण ठेवून सुद्धा शिजवून घ्यायची आहे. साधारण 5 ते 7 मिनिटे ही शिजवून घेऊयात. तर अशा पद्धतीने साधारण 5 मिनिटे मी झाकण ठेवून ही डाळ कांद्यासोबत छानपैकी परतून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, थोडी ही डाळ खाली लागण्याची शक्यता असते, म्हणून 5 ते 7 मिनिटच आपल्याला छानपैकी वाफेवरती ही डाळ शिजवून घ्यायची आहे आधी. आता यामध्ये 1 छोटा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालायचं आहे. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार तिखट घालून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचे सगळं. वा, जबरदस्त काय सुवास येतोय. आहा, या कांद्याच्या परतण्याचा किंवा डाळीच्या परतण्याचा पण इतका सुंदर सुवास येतोय. आहा. आणि आता ही डाळ खाली आपली लागू नये आणि करपू नये म्हणून फक्त ह्याला शिजण्यापुरतंच आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. खूप पाणी घालायचं नाही, फक्त जस्ट एक भाजी किंवा डाळ आणि कांदा सगळं आपलं शिजलं पाहिजे एवढंच फक्त पाणी घालायचं आहे. आणि झाकण ठेवून साधारण 5 ते 10 मिनिटे ही छान आपण वाफवून घेऊयात. तर अशा पद्धतीने साधारण 5 ते 7 मिनिटे ही भाजी मी छान दणदणीत वाफेवरती शिजवून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, पाणी सुद्धा आपलं छान आटलेलं आहे बऱ्यापैकी. आता भाजी मस्त आपली शिजलेली आहे, मौसूद शिजली आहे डाळ सुद्धा. आणि आता गॅस बंद करायचा आहे आणि सगळ्यात शेवटी भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मिक्स करायचे आणि ही भाजी आपण एका सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेऊयात.
आहा, क्या बात आहे, ती सुंदर दिसते, बघू शकाल की तुम्ही, किती सुंदर कलर आलेला आहे. क्या बात आहे, जबरदस्त. तर ही भाजी कशासोबत खायची? पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत तर ही भाजी अतिशय सुंदर लागते. तर नक्की करून बघा. आणि कोणतीही घरात जर भाजी नसेल तर हा डाळ कांदा तुम्ही कधी पण करू शकता आणि ह्याचा आस्वाद घेऊ शकता. अतिशय हेल्दी रेसिपी आहे, कारण ह्याच्यामध्ये आपण मसुरीची डाळ वापरलेली आहे. मसुरीची डाळीमध्ये अतिशय भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात, त्याच्यामुळे लहान मुलांना देण्यासाठी सुद्धा छान आहे, डब्यासाठी देण्यासाठी सुद्धा अतिशय उत्तम पर्याय आहे. तर नक्की करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.